नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं ते बघणार आहोत. शिवलेला ब्लाऊज आहे आपल्याकडं, त्याच्यावरून आपण माप कशी घ्यायची ती बघणार आहोत. तर आपण आज दोन प्रकारे माप कशी घ्यायची बघणार आहोत. माप घेण्याची ही दोन प्रकारची पद्धत असते, तर आपण त्या दोन्ही प्रकारच्या पद्धती आज बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथं मी हे ब्लाऊज घेतला आहे आणि त्याची हुक लावून घेतली आहे. आता सगळ्यात पहिले मी एक पहिली पद्धत दाखवते, जी आपली हे बघा, हे ब्लाऊज सरळ आहे, या ब्लाऊजला मी उलट नाही केलेला आणि त्याची हुक लावून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मागच्या साईडने आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. पण त्याआधी हे बघा, अशी एक वही आपली जी काही आपण शिवणकामासाठी वही वापरतो, जी काही लिहून ठेवण्यासाठी, तिच्यावर आपल्याला अशा प्रकारे उंची, छाती, कमर घेर, बाही लांबी, दंड घेर, मागचा गळा, शोल्डर, मुंडा, आपण जी पण मापे घेणार आहोत ती आपल्याला ह्या पद्धतीने लिहून घ्यायची आहे. आता त्यानंतर सगळ्यात पहिले आपण उंची मोजून घ्यायची आहे. तर बघा, हे जे शोल्डर आहे तिथं आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला जास्त ओढून पण नाही घ्यायचं आणि जास्त लूज पण नाही ठेवायचं. अशा प्रकारे आपल्याला हे बघा ही उंची मोजून घ्यायची आहे. आता ही उंची येत आहे जवळजवळ सव्वा तेरा, सव्वा तेराची ही उंची येत आहे. लगेच आपल्याला अशी लिहून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपले ब्लाऊज उलटच ठेवलेले आहेत, आपण गळा मोजून घ्या. तर गळा बघा, ह्या पद्धतीने तुम्ही तिरपा पण गळा मोजू शकता आणि तुम्ही असा सरळ गळा पण मोजू शकता. जर तुम्ही हा गळा तिरपा मोजला तर जेव्हा तुम्ही ब्लाऊजवर आखणी करशाल तेव्हा तुम्ही हा गळा मोजताना तिरपाच टाकायचा आहे. आणि जर तुम्ही हा गळा सरळ मोजला तर हा गळा तुम्ही जेव्हा आपण ब्लाऊजवर आखणी करतो, माप टाकतो, तेव्हा तुम्ही हा सरळ टाकायचा आहे. तर बघा, जेव्हा मी हा गळा सरळ मोजते तेव्हा हा साडेनऊचा येतोय. आता मी हा गळा सरळ घेतला आहे आणि मी माप टाकताना ब्लाऊजवर तेव्हा पण मी सरळ टाकणार आहे, म्हणून मी इथं साडेनऊ लिहून घेते. आता आपण हे मागच्या साईडने लगेच इथं शोल्डर पण मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, ह्या प्रकारे आपल्याला व्यवस्थित ब्लाऊज असं ठेवून घ्यायचं आहे आणि ह्या ह्या मुंड्याच्या याच्यापासून आपल्याला ह्या मुंड्यापर्यंत आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचा आहे ह्या प्रकारे टेप ठेवून. तर बघा, शोल्डर येत आहे अकरा, तर आपल्याला इथं शोल्डर पण लिहून घ्यायचं आहे अकरा. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज ह्या प्रकारे असं ठेवून घ्यायचं आहे.
आणि बघा हुकाची पट्टी जिकडून आपण हुक लावलेले आहे त्या हुक पट्टीपासून आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे.
काय म्हणतो? हां हां.
तर बघा ह्या फिटिंगच्या शिलाईपासून तर इथपर्यंत आपल्याला हे माप मोजून घ्यायचं आहे.
हां. हो हो.
तर बघा हे किती येत आहे, साडेआठ.
मग ठीक आहे, चालेल ना, त्यात काय एवढं लावायचं.
आता साडेआठ म्हणजे ही छाती येत आहे चौतीसची.
हो हो.
तर छातीचं तुम्ही इथं साडेआठ हा चौथा भाग असंही लिहू शकता किंवा पूर्ण छाती ही चौतीस आहे हे तुम्ही लिहू शकता.
मी तो काय वेळ झाली तू बरोबर नाही एकच घ्यायला. बरं बरं ठीक.
तर इथं आपण पूर्ण छाती ही चौतीस असं लिहून घेऊ शकतो.
हां हां. बरं मग तू कुठे आता तू? तू आणशील का मी आणू?
त्यानंतर आपल्याला मुंढा मोजून घ्यायचा आहे. तर बघा मुंढा कशा प्रकारे मोजायचा आहे, हे इथे आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि बघा ह्या प्रकारे आपल्याला हा मुंडा
हम्म. हं, हं.
हे बघा आठचा येतो आहे, म्हणजे हा मुंडा आहे सोळाचा.
हं, हं.
तर आपण इथं तुम्ही मुंड्याचा दुसरा भाग आठ असंही लिहू शकता किंवा डायरेक्ट मुंडा हा सोळा असंही तुम्ही लिहू शकता.
समोरची समोरची कोणती?
तर मी इथे डायरेक्ट सोळा असं लिहिलं आहे. त्यानंतर आपल्याला बाही लांबी मोजून घ्यायची. तर बघा ह्या शिलाईपासून तर इथपर्यंत आपल्याला बाही लांबी मोजायची आहे.
हो ना, तेच ना.
तर बाही लांबी आहे साडेदहा. त्यानंतर इथं आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे.
हां.
तर बघा दंडघेर
ती ती पट्टी एक एक- एका दिवसात थोडी होणार आहे.
हे बघा ह्या प्रकारे आपल्याला ही हा दंडघेर मोजून घ्यायचा आहे.
एका दिवसात करायचं का?
तर हा दंडघेर येत आहे पाच.
मग ते पट पट्टीला आहे ना, माप घ्यावं लागेल मला.
त्यानंतर आता आपल्याला कमरघेर मोजायचा आहे. आता आपल्याला कमरघेर मोजताना ही हुक काढून घ्यायची आहे.
माप घेऊन मग ऑर्डर द्यावं लागेल मला. मग ऑर्डर देऊन आले का मग चालू करावं लागेल. हम्म. ठीक आहे, मग माप घ्यायला येऊ का?
बघा ह्या प्रकारे आपल्याला इथून ते इथपर्यंत आपल्याला ही बटनची पट्टी सोडून आपल्याला कमरघेर मोजायचा आहे.
हम्म.
तर बटनची पट्टी जी आहे ती बाहेर आलेली असते, जी आपली आय पट्टी असते ना ती बाहेर आलेली असते, त्याच्यामुळे ती सोडून आपल्याला कमरघेरचं माप टाकायचं आहे.
चालेल. ठीक आहे, चालेल.
तर कमरघेरचं माप इथं आहे येत आहे साडे सव्वीस.
हो हो.
तर मी इथं कमरघेर हा साडे सव्वीस लिहून घेते. तर बघा ही झाली एक पद्धत आपली माप घेण्याची.
नाही.
आता मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगते. तर दुसऱ्या पद्धतीत काय करायचं आहे, ब्लाऊज उलट करायचं आहे.
हा हा. हा हा चालेल. हो हो. हो चालेल.
इथेही आपल्याला हुक हे लावून घ्यायचे आहे.
मग रेडीला राहू का मग एखादा मित्राचा आता? मग घेतात ना. ते आता काय पहिले ऑर्डर असेल वेळ लागेल. लागेल.
आता उंची आपल्याला हे बघा ह्या प्रकारे उंची आपल्याला इथून मोजून घ्यायची आहे.
येतो ना ऑर्डर, लागेल. हम्म, हम्म.
आता ही शोल्डरची जी टीप असती तिथून आपल्याला ती टीप धरून आपल्याला ही उंची मोजून घ्यायची आहे.
ठीक आहे, चालेल, येतो मग ते. हा ठीक आहे, चालेल चालेल. हम्म, हम्म. संध्याकाळी येतो. हो.
आता इथे टीप ही दाबून दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला टीप घेता नाही येते. तर ती टीप जर आपली मोकळी असेल तर ती टीपसहित आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे अशा प्रकारे उलट्या साईडने. त्यानंतर आपल्याला गळा पण सेम तसाच मोजायचा आहे आणि छाती आपल्याला बघा ह्या प्रकारे मोजून घ्यायची आहे. इथं टेप ठेवायचा आहे आणि आपल्याला इथं मोजून घ्यायची आहे. तर आपली मार्जिन सुद्धा त्याच्यामध्ये आपली जी आपण शिलाई मार्जिन सोडतो ती सुद्धा त्याच्यामध्ये ऍड होऊन येते. अशा प्रकारे आपण छातीचं माप घ्यायचं आहे. बाहीचं देखील आपल्याला हे बघा इथून तुम्ही जर उलट्या साईडने माप घेतलं तर जी शिलाई आलेली आहे ती पण आपल्याला धरायची आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा इंच मिळवायचा आहे. जेव्हा पण आपण उलट्या साईडने माप घेतो त्याच्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा अर्धा इंच आपल्याला मार्जिन टाकायची आहे. आणि जेव्हा आपण सरळ साईडने माप घेतो तेव्हा आपल्याला दीड दीड इंचाची मार्जिन टाकायची आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे दोन पद्धतीने ब्लाऊजवरची मापं घेतल्या जातात. तुम्हाला जी पण पद्धत सोपी वाटेल, योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मापे घ्या. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला.